नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर वेगवेगळ्या लहान मुलांच्या समस्यांवर बोलत असतो. आजची समस्या आहे डायपर. डायपर आपण बाळांना वापरायला पाहिजे किंवा नाही या विषयावर बोलणार आहोत. माझं तर मत आहे, डायपर जेवढं आपल्याला अवॉइड करता येईल तेवढं डायपर अवॉइड करायचं. पण काही गोष्टी अशा असतात की आपण त्या करतोच, कारण आपल्यालाही काही समस्या असतात आणि बाळालाही काही समस्या असतात. त्यामुळे आपल्याला डायपर हा विषय असा आहे की तो आपल्याला माहीत आहे की त्याच्याने नुकसान होणार आहे, तरी पण आपण तो यूज करतो. तर त्या गोष्टीमध्ये कसं आहे की रात्रीच्या वेळेला आपण बाळाला डायपर जर यूज नाही केलं तर सारखं सारखं 1-2 तासाला, 1.5 तासाला, न्यूबॉर्न बेबी जे आहेत ते 1.5 तासाला, 2 तासाला, 1 तासाला किंवा काही काही बेबी अर्ध्या तासालासुद्धा युरिन पास करतात आणि त्यामुळे आपल्याला इतकं सारखं डायपर चेंज करणं किंवा लंगोट चेंज करणं किंवा जे काही आपण दुपटं घेतलेलं असतं बाळासाठी, न्यूबॉर्न बेबीसाठी, ते चेंज करणं होत नाही. कारण आपल्याला रात्रीतून दूध पाजायला पण 2-2 तासाने उठायचं असतं आणि त्यामुळे आपण डायपर हे वापरतोच. डायपर हे आपण रात्री यूज करायला पाहिजे, दिवसा यूज करायला पाहिजे, किती वेळा यूज करायला पाहिजे, हे सगळं आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दिवसा बाळांना डायपर यूज करू नाहीत, कारण दिवसा आपण जागे असतो. जेव्हा जेव्हा बाळ युरिन पास करेल, जेव्हा जेव्हा सू करेल, तेव्हा आपण त्याचे कपडे चेंज करू शकतो, लंगोट चेंज करू शकतो किंवा कुठली पॅन्ट वगैरे आपण त्यांना यूज करत आहोत ती आपण चेंज करू शकतो. नाहीतर बाजारात कपड्याच्या 2-3 वेळा सू करून ड्राय राहील आतून आतला भाग असे डायपर बाजारात मिळतात, आपण ते पण घेऊ शकतो आणि दिवसा आपण ते डायपर घालू शकतो. राहिली रात्रीची गोष्ट, तर आपण जेव्हा जेव्हा बाळाला फिडिंगला उठतो तेव्हा आपण प्रत्येक वेळेला बाळाला डायपर चेंज करायला पाहिजे, जेणेकरून बाळाला रॅशेस होणार नाहीत. रॅशेसची गोष्ट अशी आहे की जर आपण बाळाला युरिन पास होऊन सुद्धा डायपर तसंच राहू दिलं तर आपल्या बाळाच्या त्वचेला हानिकारक असं ठरू शकतं आणि त्याच्यामुळे बाळाच्या त्वचेला ते युरिन घातक ठरू शकतं आणि रॅशेस येऊ शकतात. त्यामुळे आपण जेव्हा बाळाला फिडिंग करायला उठू त्या त्या वेळेला आपण जे डायपर वापरलेलं आहे बाळासाठी ते डायपर चेंज करायचं आहे. असं नाही विचार करायचं की हे अजून भरलेलं नाही आहे, याची जी लाईन आहे ती अजून ब्ल्यू झालेली नाही आहे, येल्लो आहे. जेव्हाही मेल किंवा फिमेल युरिन पास करतं तेव्हा ती वरच्या साईडला येत नाही, ती खाली असते, कारण बाळ झोपलेलं असतं. त्यामुळे ती खालची जी भाग आहे तो पूर्ण भरलेला असतो आणि वरून आपल्याला ती लाईन ही येल्लो दिसत असते आणि खालची लाईन ही ब्ल्यू दिसत असते. खालची जरी नाही बघितलं तरी फक्त वरची लाईन दिसत असते. त्यामुळे आपण त्या लाईनवर न विचार करता आपण जेव्हा जेव्हा 2-3 तासाने बाळाला फिडिंगला उठतो त्यावेळेला बाळाचं डायपर चेंज करून घ्यायचं, जेणेकरून बाळाला रॅशेस होणार नाहीत. आता डायपर जर वापरलं नाही तर काय होणार आहे, डायपर वापरलं तर काय होणार आहे? डायपर जर नाही वापरलं तर बाळाची झोप मोड होणार आहे. रात्रीतून बाळ सारखं सारखं युरिन पास करेल, त्याची झोप डिस्टर्ब होणार आहे, तो रडणार आहे आणि स्वतःही झोपणार नाही आहे, आपल्यालाही झोपू देणार नाही. त्यासाठी जेव्हा आपण डायपर बाळाला यूज करतो तेव्हा त्याचे काहीतरी फायदे पण आहेत आणि नुकसान पण आहेत. फायदा हा आहे की त्याचं झोप होणार आहे आणि नुकसान हे आहे की जास्त डायपर वापरल्यामुळे बाळाला रॅशेस होण्याची शक्यता आहे. डायपर कसं यूज करायचं? डायपर आपण कुठल्याही कंपनीचं वापरा, काम एकच करणार आहे की बाळाला ड्राय ठेवायचं. बाळाची जी युरिन एरिया आहे, पोटी एरिया आहे, हे ड्राय ठेवायचं काम करणार आहे. आणि जी काही त्याला सेन्सेस मिळणार आहेत की मी ओलं केलेलं आहे ते त्याला मिळणार नाही आहे आणि त्यामुळे बाळ शांत झोपणार आहे, हा त्याचा फायदा आहे. आणि जर आपण बाळाचं डायपर चेंज नाही केलं तर बाळाला रॅशेस होणार आहेत, हा त्याचं नुकसान आहे. तर आपण ते लक्षात घ्यायचं. बाळाला डायपर घेताना त्याच्या वजनानुसार साईज आपण चॉईस करायची आहे, जेणेकरून बाळाला ते व्यवस्थित बसेल, लिकेज होणार नाहीत आणि सारखं सारखं डायपर चेंज करायची आपल्यावर वेळ येणार नाही. सारखं सारखं म्हणजे अगदी अर्धा तासाला 15 मिनिटाला नाही, 2-3 तासांनी डायपर हे चेंज करायलाच पाहिजे. तुम्ही दिवसा वापरा नाहीतर रात्री वापरा. तर हा आहे डायपरच्या साईजचा. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरा, पण डायपरची साईज ही व्यवस्थित वापरा, म्हणजे जेणेकरून बाळाला ती कम्फर्टेबल वाटेल आणि त्याच्यामुळे बाळाला काही त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला तुम्ही दिवसा डायपर नाही यूज केलं तरी पण चालेल, कारण दिवसा आपण त्याला कितीही वेळा त्याचं जे काही दुपटा आहे, जे काही त्याची पॅन्ट आहे, जे काही आपण कॉटनचे दुसरे लंगोट वापरणार आहेत ते आपण चेंज करू शकतो. त्यामुळे दिवसा आपण जेवढं डायपर रहित बाळ राहील तेवढं आपण ठेवायचं. आता आला विषय रॅशेसचा. एवढंही करून जर बाळाला रॅशेस झालेच तर आपण काय करायचं आहे? 48 तास आपण बाळाला डायपर वापरायचं नाही. बिफोर नॅपी किंवा असे कुठले बाजारात क्रीम आलेले आहेत जे जे क्रीम लावल्यानंतर बाळाची त्वचा ही रॅशेस मुक्त होणार आहे आणि रॅश झाल्यावर रडणार नाही, जी आग वगैरे होणार आहे, जे त्याला दुखणार आहे, पेन होणार आहे, ते होणार नाही, म्हणून आपण ते क्रीम वापरू शकतो. पण काही पॅरेंट्स म्हणतात की आम्ही रॅशेस व्हायच्या अगोदरच बाळाला ते क्रीम लावतो, लावून घेतो किंवा वापरतो, म्हणजे बाळाला रॅशेस होणारच नाहीत. तेही नुकसानकारी आहे, कारण आपण बाळाच्या त्वचेवर काहीतरी अप्लायच करतो आहे. त्यामुळे आपण रॅशेस व्हायच्या अगोदर कुठलंही क्रीम बाळाला अप्लाय करायचं नाही. रॅशेस झाल्यावर क्रीम अप्लाय करायचं. 48 तास बाळाला डायपर यूज करायचं नाही आणि मोकळं सोडून द्यायचं. कुठलंही कॉटनचं नाही किंवा कुठलंच डायपर वापरायचं नाही, काहीच नाही. मोकळं सोडून द्यायचं, हवा लागू द्यायची. 48 तास किंवा 60-65 तासानंतर बाळाची त्वचा व्यवस्थित व्हायला सुरुवात होते, ती सुधारते. आणि हे नॉर्मलमध्ये आहे. जर बाळाला खूप डीपमध्ये रॅशेस झाले असतील तर डॉक्टरांकडे घेऊन जाऊन त्याच्यावर काय इलाज आहे तो करायचा आणि किमान 2-3 दिवस डायपर लावायचे नाही. त्याच्यामध्ये पॅरेंट्स म्हणतात की आम्ही रात्री पण जागू, दिवसा पण जागू, मग एवढं कसं काय, आम्ही रात्री तरी पण आम्ही डायपर लावू. हे चुकीचं आहे. रात्रीचं तरी पण तुम्ही डायपर यूज केलं तर बाळाचे जे रॅशेस आहेत, त्याच्या जखमा आहेत, त्या वाढणार आहेत आणि बाळाला जास्त त्रास होणार आहे आणि ते खूप गंभीर स्वरूपाच्या अशा जखमा होणार आहेत. त्यामुळे आपण डायपर चेंज करायचं आणि रॅशेस होणार नाही त्याच्याकडं खूप जास्त लक्ष ठेवायचं. मी असं म्हणत नाही तुम्ही डायपर त्याला यूज करू नका बाळाला, असं डायपर यूज करा पण त्याची व्यवस्थित काळजी घ्या जेणेकरून डायपरचा त्रास होणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.